मम्मीचं नाव काय आहे नानू?
finally आम्ही टीव्ही घेण्याचा निर्णय घेतला. साईज रोशनला ओपिनियन विचारलं तर रोशन नेहमी महागाचच सांगतो आणि काय माझ्या पैशांना थोडासा चुना लागलेला आहे.
हो.
दिसली दिसली नानू दिसली तिला.
ऐक, हा काय म्हणते मम्मा?
तर एक सुंदर नेकलेस आणलेला आहे मी. ही अशी खूप सुंदर अशी ज्योती मी घेतलेली आहे एक. नंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही अशी सुंदर sari. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आता आज सॅटर्डे आहे, सकाळची थोडीशी वेळ आज लवकर झाली. सॅटर्डे असून आमचं सकाळ लवकर झालेली आहे, कारण अनाया मॅडम उठून बसल्या होत्या आणि आजकाल मी फिडिंगसाठी तिला नको म्हणते, म्हणजे एकदा देते मी रात्रीतनं आणि ती फार अशी उठत पण नाही सध्या, एकचदा उठते. तर एकदा देते, पण त्यानंतर जर तिने परत परत मागितलं त्याच्यापेक्षा मी स्वतः उठून जाते, कारण ते कसं असते, दूध तर प्यायचं नसते, उगाच ते काहीतरी लोळायचं असतं तिथं. म्हणून मी काय करते, तिला पण म्हणते तू पण उठ आणि मी पण उठून जाते. म्हणून आमची आज सुट्टी असून सकाळ एकदम लवकर झालेली आहे. सकाळच्या बेसिक गोष्टी आवरल्या, तेच आपलं डीप क्लिनिंग करणे, कपड्यांच्या घड्या करणे, कपडे मशीनमध्ये परत लावणे, ह्या सगळ्या बेसिक गोष्टी करून घेतल्या. आणि आता म्हटलं थोडीशी पेटपूजा करूया, म्हणून इकडे पोहे बनवण्याची तयारी करते आहे. आणि त्यानंतर आज सुट्टी आहे तर बाहेरची जी काही कामं असतील ते करू म्हटलं. सो पहिले तर पोहे आम्ही एन्जॉय करतो मस्त आमचा ब्रेकफास्ट, आणि त्यानंतर जे काही होतं आज दिवसभरात ते तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मला बरेचदा या तेलाबद्दल पण विचारलं की हे तेल कुठलं आहे आणि कसं काय. सो मी पॅकेटचं तेल पण आणते, म्हणजे जे पॉश्चराईज असतं ते पण आणते, पण ते असं कुठल्या म्हणजे तळणं वगैरेलाच यूज करते, कारण हे तळायसाठी योग्य नाहीये. पण हे घाणीचं तेल आहे, हे शुद्ध तेल असतं. आपल्या पॅकेटच्या तेलापेक्षा डबल किमतीने महाग असतं, पण खूप चांगलं. तर यामध्ये आम्ही शेंगदाणा तेल आणतो किंवा मग आम्ही सनफ्लॉवर ऑइल आणतो. तसे दोन प्रकारचे आम्ही अल्टीपल्टीने वापरत असतो. आणि नॉर्मल पण जर पॅकेट आणलं तर मी सनफ्लॉवर किंवा मग सोयाबीन असे आणत असते. सो हे तेल आम्ही नेहमी यूज करतो. नानू आली, नानू आली. नानूची तर आंघोळ बिंघोळ पण झाली बाबा.
हो ना.
बाबांसोबत आज सकाळी सकाळी रोशनची जिम झाली, आंघोळ झाली, बऱ्याच गोष्टी आवरलेल्या आहेत सकाळच्या.
चल मुमुले, सगळ्यांना हाय केलं तू?
मुमुली
Hello, good morning. Good morning केलं का पण तू सगळ्यांना?
Good morning.
Good morning.
आणि नानू आता काय खाणार आहे ग? काय खाणार आहे? मुमुली
मुमुली खाणार की पोहे खाणार?
पोहे
हा, तुला काय आवडतंय?
पीच.
ओके. नानू, तुझ्या आजीचं नाव काय आहे ग?
मम्मीचं नाव काय आहे नानू?
Very good.
आणि मम्माचं नाव काय?
तुझ्या दोन्ही आजीचं नाव उषाच आहे बेटा.
आणि मम्माचं नाव काय? मम्माचं नाव काय? मम्माचं नाव काय?
अगं बाबाच्या मम्माचं नाही, तुझ्या मम्माचं नाव काय आहे?
ती मम्मी आहे नानू, ही मम्मा आहे. ओके.
हा, काय नाव आहे माझं? माझं नाव हा मम्मा. अनायासोबत थोडीशी बडबड आणि सोबतच मस्त असे गरमागरम पोहेही रेडी झाले होते. कोणाची आहे वॉच? इकडे ये माझ्याकडे. अगं माझी बाहुली, कोणाची वॉच आहे? मम्माची. कुठे लागलं तुला? तुला खूप लागला बेड बघ, असं लागला, कसं लागला? इथे नाही लागला, इथे लागला.
तिथे पण लागलं नाही ते इथे जेव्हा पडले.
कुठे? ओ, आज नानूचा दिवसच बेकार आहे, नुसतं तिला काही ना काही लागत, नुसतं बेडच लागत आहे तिला. ऑलरेडी आम्ही घर इतकं प्रोटेक्ट करून ठेवलं आहे आणि ती काळजी घेऊन उठते, माहित नाही आज कुठल्या घाई गडबडीत आहे. ती तिच्या कबर्डचं झाकण जोरात लावायला गेली, ते असं झालं आणि ती बेडवर जाऊन पडली, तर इथं तिला बऱ्यापैकी लागलंय. आणि आता आपण कुठे चाललो? एक्झिबिशन. दाखव, मी बांधून देते तुला. हे पॅचेस कुठे लावायचे असतात नानू? कुठे लावायचे असतात? कसे कसे लावून दाखव. नानू is super smart. मी लावू? मला मच्छर नाही चावत बेटा. तुला लावून देऊ ना. असे मागून लावायचे तर जास्ती व्यवस्थित बेटा, काही प्रॉब्लेम नाही. असे घरी कुठेही लावायचे नाही हा, इथे लावायचे कपड्यांना, ठीक आहे? हा चल.
सगळ्यांना म्हणा चला पटपट.
कुठे चालली?
कुठे चला पटपट? एक्झिबिशनला. कुठे एक्झिबिशनला?
एक्झिबिशन टाइमपास करायला.
कुठे चला पटपट?
सो आम्ही ब्रेकफास्ट केला, अनायाचं जेवण केलं आणि आता निघालेलो आहे एक्झिबिशनसाठी. तर तुला बोलायचं आहे का? हा बोल. काय बोलते तू? ये ना तर. हा बोल, काय बोलणार? हाय बोलणार. नानू कसं लागलं बेटा तुला एवढं? हो, इथे इथे लागून गेलं का? तर हो, इथे लागलं. सो आता आम्ही निघालेलो आहे एक्झिबिशन जाण्यासाठी. तिथे मला साड्या खूप आवडतात ॲक्च्युली एक्झिबिशन मधल्या, आणि नेक पीसेस खरंच खूप छान मिळतात, एकदम युनिक असतात. सो म्हणून मी स्पेशली तिथे जात असते. तर बघू, मला एखादी साडी आवडली तर मी नक्कीच घेते. आणि तिथे ना एकदम कॉटनच्या साध्या सिम्पल साड्या ज्या आहे ना त्या खूप सुंदर मिळतात. सो म्हणून म्हटलं ठीक आहे. नेहाचा फोन आला होता की एक्झिबिशन आहे आणि तसंही आज काय आमचे काही फार असे प्लान्स नव्हते, तर म्हटलं ठीक आहे जाऊ आपण. आणि त्यानंतर टीव्ही बघायची आहे. finally आम्ही टीव्ही घेण्याचा निर्णय घेतला. आमच्या लग्नाला 4 वर्ष झालेली आहे आणि आम्हा दोघांनाही अजिबात टीव्हीचा शौक नाही, त्याच्यामुळे आमच्या घरात टीव्ही आहेच नाही. पण आता सध्या कसं होत आहे, अनायाचं जे वय आहे तर तिला खेळायला खूप लागतं.
आणि तसंही आमचं होतं की 2 वर्षाची झाल्यावर आपण घेऊ, पण आता सध्या मला असं फील होत आहे, दिवसभर रोशन ऑफिसला जातो, तर एक 15-20 मिनिटं का होईना मला कुठलं काम करायचं आहे किंवा काहीतरी जर म्हणजे असं तिला थोडंसं कुठे बिझी करायचं आहे तर ॲटलिस्ट टीव्ही घरात असला तर करता येतो. फोनपेक्षा टीव्ही कधीही बरा, कारण ती थोडी दूर स्क्रीन असते आणि त्यातले थोडी मोठी पण असते. फोनची स्क्रीन एकदम जवळून बघतात मुलं आणि ती खूप छोटी स्क्रीन त्यांच्या डोळ्याला ते एवढे जे पिक्चर्स चेंज होतात ना ते <laughs> त्यांच्यासाठी अजिबात चांगले नाही आहे. आणि म्हणून आम्ही डिसिजन घेतलं की चला आता अनायासाठी का होईना पण आपण टीव्ही घेऊ. आणि तसंही आम्ही घेणार होतो की ती 2 वर्षाची झाली की तिच्या बर्थडेला आपण टीव्हीच घेऊ असं आमचं बरेच दिवसांचं ठरलं होतं. पण आता अजून 4 महिने बाकी आहे बर्थडेला, पण आता टीव्ही घेण्याची गरज आहे असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून आम्ही टीव्ही बघायला जाणार आहे. ऑनलाईन घ्यायची की ऑफलाईन घ्यायचं हे काय आमचं अजून ठरलेलं नाहीये, कारण ऑनलाईन प्राइसेस आम्ही चेक केले नाही. म्हटलं पहिले ऑफलाईन बघून येऊ कुणाचे फीचर्स चांगले काय. आणि आम्ही असा खूप महागडा टीव्ही पण घेणार नाही आहे सोनी बिनीचा, कारण आमचा यूजच नाही आहे, अजिबात यूज नाही आहे. आणि घेतल्यावर आम्ही दोघं तर तो काही कधीच बघणार नाही, तो फक्त आणि फक्त आम्ही अनायासाठीच घेतो आहे. सो बघू आता पहिले एकदा ऑफलाईन जाऊन चेक करतो, स्टोर्समध्ये क्रोमामध्ये वगैरे जाऊन बघतो आणि तिथलं काय प्राइजेस वगैरे किंवा कुठला चांगला आहे एकदम बजेटेड ते सगळं बघतो आणि त्यानंतर ऑनलाईन पण चेक करतो आणि मगच काय ते डिसिजन फायनल घेतो. आहे ना परफेक्ट साईज थोडा समोर सरकतो काय, पण मला वाटतं एवढं ओके आहे.
हो. ठीक आहे.
हे असं काही आवडतं का? हा पण सुंदर पीस आहे. झुमके आहे विदाऊट पेंडंट, पण हे स्टेटमेंट केलं जास्त 1800.
आणि त्याचा प्राइस मी बघते, ते पण पिंक साडीवर जाईल का पण नेहा?
जाईल, पण त्यात ग्रीन पण आहे.
हा तेच.
बाय.
तू नेहा सोबत चालली? नेहा आ कुठे चालली तू?
अंकिताला सांग. दूर चालली.
बरं ठीक आहे, बाय.
बाय बाय कर. Bye bye.
So आता एक्झिबिशन मधनं बाहेर पडलो आणि निवांत बाहेर पडलो. मला एवढे फॉलोअर्स भेटले आज माझे, बरेच जण ओळखत होते. खूप छान वाटलं ऍक्च्युली की अरे तुम्ही roshanankitalifestyle मधनं आहे ना, असं कोणी जेव्हा म्हणतं तेव्हा एकदम मस्त वाटतं. आणि फॉलोअर्सला भेटण्याची एक मज्जाच वेगळी, कारण ते आपल्याला बघतात आणि मग ते आपल्याला भेटतात आणि ते आपल्याला सांगतात की अरे मी तुमच्या रेसिपीज ट्राय करते, मला खूप छान वाटतात, मी माझ्या मैत्रिणीला सुद्धा पाठवले. सो असं सगळं जेव्हा ऐकतो ना तेव्हा आपल्या कामाचं काय जे एफर्ट्स मी घेते हे व्हिडिओ शूट्स करण्यासाठी किंवा पोस्टिंग जे काही असते ते असं सफल झाल्यासारखे वाटते मेहनत. So thank you so much once again सगळ्यांना. आणि खरंच तुम्ही भेटले तर मला खूप आनंद होतो. सो आज माझे फॉलोअर्स भरपूर भेटले आणि शॉपिंग पण भरपूर झाली. अनाया नेहा असली की माझं थोडंसं टेन्शन कमी असतं. तर नेहाजवळ ती गेलेली आहे आणि तिला नेहाजवळ जायला जास्ती आवडतं आमच्यापेक्षा. सो तिला त्यांच्याच गाडीत सुद्धा जायचं होतं आणि ती गेली. सो आम्ही निवांत बसलेलो आहे आता आणि शॉपिंग भरपूर केली. मला पिंक साडीच घ्यायची असं माझं ठरलेलं होतं. मी 2-3 बघितल्या, भरपूर स्टॉल्स बघितले आणि 2 आवडल्या होत्या. तर एक थोडी महागाची होती, एक थोडी स्वस्ती होती. आणि रोशनला ओपिनियन विचारलं तर रोशन नेहमी महागाचंच सांगतो. आणि काय माझ्या पैशांना थोडासा चुना लागलेला आहे. रोशनने मला घेऊन नाही दिली आहे, मी घेतली. पण ठीक आहे. मग थोडीशी हेवी पण होती आणि 2700ला मी साडी घेतली. आणि साडी घरी जाऊन तुम्हाला दाखवते. पिंक कलरची आहे, सिम्पल आहे, पण अशा सिम्पल साड्या दिसायला सुंदर दिसतात. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज सुद्धा मला हवं होतं, पण नेहाचं म्हणणं असं झालं की तू घरी जा एकदा बघ, कारण आपल्याकडे भरपूर सारे असे एकामेकाला कॉन्ट्रास्ट होतील असे ब्लाऊज असतात, तर तू त्यापैकी काहीतरी ट्राय कर, पण हे काही घेऊ नको. तर म्हटलं ठीक आहे. सो म्हणून मी ब्लाऊज घेतलेलं नाहीये, पण माझ्याकडे ते व्हाईट वाला जे ब्लाऊज आहे ना, मी रिसेंटली घातलं होतं पिंक साडीवर, ते एव्हरग्रीन आहे, ते सगळ्या साड्यांवर जातच. तर ही साडी प्लेन आहे, याच्यावर गोल्डन पण जाईल. सो म्हटलं ठीक आहे, आपण ब्लाऊज सध्या नाही घेऊ. पण मग मी साडी घेतलेली आहे आणि त्याच्यावर एक सुंदर गळ्यातलं पण घेतलं. मला तसं छोटं गळ्यातलं हवंच होतं बरेच दिवसांचं. तर ऍक्च्युली तुळशी बागेत पण मिळतात, पण तुळशी बागेतल्या आणि इथल्या क्वालिटी बऱ्यापैकी फरक असतो आणि इथले एकदम युनिक आणि सुंदर असतात. तर मी याच्या आधी पण बरेच घेतलेले आहे, नेक पीस मोठेवाले घेतले आहे, पण यावेळी छोटं घेतलं जे ट्रेडिशनल साड्यांवर सुंदर दिसेल. सो घरी जाऊन तुम्हाला दाखवते. ते गळ्यातलं मला 1600चं पडलंय, पण ठीक आहे, प्राइजेस वगैरे सगळं सगळं तुम्हाला घरीच दाखवते. एक फुटवेअर मी घेतलाय. सो जे काही शॉपिंग केली आहे ते घरी जाऊन दाखवते आरामात. पण आतासाठी आम्ही चाललेलो आहे काटाकीरला. आमचं वी इडली तिकडे जायचं ठरलेलं होतं, आमचं आणि माझं आणि रोशनचं. पण राजेशला मिसळ खूप आवडते आणि आता याच रोडला आलेलो आहे, तर म्हटलं ठीक आहे, मीच आठवण दिली की तुम्हाला जायचं नाहीये का, आणि त्यांचं झालं की आता आठवण काढली तर जावंच लागेल. आणि मग ठीक आहे म्हटलं, आता जेवण तर आम्ही केलं नव्हतं, ब्रेकफास्ट करूनच आलो होतो, तर म्हटलं ठीक आहे आपण काहीतरी खाऊ पण. तर मग आता मिसळ खायचं ठरलेलं आहे. सो मिसळ वगैरे खातो, प्लस आजचा पुढचा दिवस कसा जातो यापुढे हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते. दिसतंय का या गाडीतली तुम्हाला माहिती नाही, पण तिकडनं आम्हाला ती हाय बाय करते. केलाय केलाय. हा दिसली दिसली नानू दिसली, तिला किती मज्जा येते बघा. <laughs> मिसळ तशी मला फार आवडत नाही, पण आज मी अगदी मनसोक्त खाल्ली, कारण तो गरमागरम रस्सा प्यायला खूप मज्जा येत होती आणि आज मला भूकही खूप लागली होती. आता आम्ही मिसळ खातोय, पण अनाया शांत कशी बसणार. तिथे आम्ही ताक घेतलं होतं आणि तिने ताकवर इतका ताव मारला होता, म्हणजे लिटरली ती ऑलमोस्ट एक ग्लास ताक पिलेली आहे आणि खूप एन्जॉय केलं.
आणि त्यानंतर तिथनं खाऊन पिऊन आम्ही निघालो होतो TV बघण्यासाठी. सो आमच्यासोबत राजेश नेहासुद्धा होते आणि TV बघायला गेलो, पण मला एक मिनटंसुद्धा त्या TVवर लक्ष देता आलं नाही की काय फायनल होत आहे, काहीच मला बघायला मिळालं नाही. कारण या मॅडम तिथे इतका कारभार करत होता, या TVला हात लाव, हे रिमोट घे, या वस्तूला हात लाव, आणि तिथलं काही तुटलं फुटलं असतं ना, आमची TV तर बाजूला, आम्हालाच पैसे भरून द्यावे लागले असते. आणि म्हणून मी फक्त हिला बघण्यासाठी होते. म्हटलं रोशन घरी जाऊन सांगेल मला काय फायनल झालं आणि काय नाही.
मी सांगते तुला कुठे. ओके.
आणि इतक्यावरच ती शांत बसली नाही, तर तिथे TV दिसल्यावर त्या अंकलला म्हणे शेकी लावून द्या, आणि त्यांनी सुद्धा तिचं ऐकून त्याला शेकी लावून दिलं आणि ते तिथे बघत नाचत बसली होती ती.
नानू गाई गाई.
नानू काय काय करू का? तू आताच तर नाही म्हणे ना.
जुजू जुजू.
नानू आता गुडगल बनायचा प्रयत्न करते. नानू गुडगल नाही आता. तू कशी म्हणे बाबाला जुजू नाही, गाई नाही, कशी म्हणे तू? गाय जुजू नाही. अजून काय म्हणे तू?
नानू गाई गाई. जुजू जुजू.
नाही. मग तुला मला एक सांग, तू सकाळपासून अशीच आहे, 8 वाजता उठली, आता 6 वाजत आहे, तुला झोप कशी नाही आली? आ नुसतं फिरायचं, नुसतं फिरायचं. आणि काय
बर ठीक आहे नानू, झोप आली का तुला? गाई गाई करून घे.
झोपून सांग मग. हा करून घे. असं काय काय करते का माझे बाबू? कशा करते का काय काय? हा असं करते, असा करते ग, असा करते. हो गाई गाई काय करू? गाई जुजू जुजू कर. बरं गाई गाई जुजू जुजू गाई काय? अबे यार काय झालं बे यार? नानू झोपच नाही अजून. अरे अरे नानू, नानू तुला माहित आहे का बाबांनी आंघोळच नाही केली ग. नानू बाबांनी आंघोळ नाही केली. अरे अरे <laughs> कसे आहे ग बाबा नानू?
आले आले.
बम्माश आहे म्हणते. कसे आहे नानू बाबा? बम्माश आहे. आणि नानू कशी आहे? नानू क्युटी आहे. नानू पण बम्माश आहे, बाबासारखीच आहे नानू पण. नानू बम्माश आहे. बरं, आपण TV घ्यायची का? हा TV घ्यायची का आपण? कोणती?
तिथनं आल्यावर हिने काय दंगा घातला आहे तुम्हाला पुढे सांगतेच, पण मग मला मजबूरन खाली येऊन तिला गार्डनमध्ये घेऊन यावं लागलं, कारण माझ्याकडनं ती घरात कंट्रोलच होत नव्हती. आणि आजकाल ती इतकी बदमाश झाली आहे, एका ठिकाणी एक मिनटं बसत नाही, माझी पूर्ण हालत डाऊन होऊन जाते. म्हणजे मला 24/7 कार्यरत राहावं लागतं असं म्हणायला हरकत नाही, कारण झोपेतही ती मला खूप त्रास देते. घरी आलो, मी फ्रेश पण झाली नाही, फक्त चेंज केलं आणि अनाया झोपली होती. म्हणजे आम्ही पहिले तिकडे एक्झिबिशनमधनं बाहेर निघालो, TV बघायला गेलो. TV final झाला कुठला घ्यायचा, पण 22ला सेल येतो आहे ॲमेझॉनवर, तर आम्ही त्याची वाट बघणार आहे की म्हणजे तिथे कमी प्राईजमध्ये असेल मे बी, तर आम्ही तिथनं घेऊ, नाहीतर मग आम्ही विजय सेल्समधनं जाऊन घेऊ. तर आता आज प्राईज वगैरे सगळं बघून आलो, किंवा TV कुठला घ्यायचा हे पण फायनल करून आलो. आणि त्यानंतर मग रोशन क्रोमामध्ये पण गेला होता, तिथे पण आम्हाला पाहिजे तो TV नव्हता. तर मी घरी आली होती, कारण खालीच इकडे जवळच गेला होता रोशन क्रोमामध्ये, आणि अनाया झोपली होती म्हणून चहा वगैरे पिलो आणि मी घरी आली. मला वाटलं आल्यावरती झोपेल तर मी पण थोडासा आराम घेते, माझे डोळे असे दिसतंय, इतकी मला झोपेची गरज आहे असं वाटत होतं, पण माझ्या नशिबातच झोप नाही आहे. घरी आली आणि ती झोपली नाही, चिडचिड सुरू झाली. शेवटी मी तिला गार्डनमध्ये घेऊन गेली. मग तिथनं रोशन पण आला थोड्या वेळात, तर थोडंसं तिथे स्लाईड वगैरे केलं, थोडंसं पाळण्यावर बसली आणि मग आता घरी आलो. तर आता तिला भूक लागली असणार आहे म्हणून पहिले इकडे दलियाची खीर लावली कुकरला आणि म्हटलं आता तुमच्याशी बोलते. आणि जे मी एक्झिबिशनमधनं सामान आणलं आहे ते तुम्हाला दाखवायचं सुद्धा आहे, पण ते गाडीतच राहिलेलं आहे बॅग, तर बॅग घेऊन येते थोड्या वेळात, तिचं खाऊन पिऊन झालं की, आणि त्यानंतर मग तुम्हाला मी काय आणलं ते दाखवते. सो TV 2-3 दिवसात येईल, म्हणजे आता 22ला, म्हणजे अजून 2 दिवस बाकी आहे. आणि परत म्हणजे 1-2 दिवस मे बी डिलेवरीचा पकडा, म्हणजे 3-4 दिवसात TV येणार आहे. म्हणजे माझ्या मागची थोडीशी म्हणजे हे कमी होईल, कारण मी तिला खूप वेळ तर TV दाखवणार नाही आहे, पण अर्धा तास तर दिवसातला आम्ही ठरवून तिला TV दाखवणार आहे. आणि तेवढा अर्धा तासही मला स्वतःसाठी मिळाला ना तर खूप झालं. सो let's see आता कसं काय होतं. आणि आमचा प्रोजेक्टर जो आहे सध्या हॉलमध्ये तो आम्ही आता बेडरूममध्ये शिफ्ट करून घेऊ. आणि बाकी जे काय TV कशी येते कुठली येते हे तुम्हाला आता येणाऱ्या 2-3 ब्लॉग्समध्ये बघायला मिळेलच.
मम्मा काय म्हणते? ऐक ग मम्मी, मम्मा काय म्हणते तर ऐक. हा काय म्हणते मम्मा? काय म्हणते ग नानू मम्मा?
हां सांग, काय म्हणते मम्मा?
मम्मा काय म्हणते? हा मम्मा काय म्हणते सांगा नानू.
हां सांग.
मी काल असंच आमच्या दोघांचं काहीतरी कॉन्व्हर्सेशन चाललं होतं. हा, आणि नानू येते का? नानूच्या तोंडू अशाच भरलाय. नानू काय खाताय? मखाना. हा, तर काल मी असंच आम्ही दोघांचं कॉन्व्हर्सेशन चाललं होतं आणि मी एवढंच म्हटलं की तुझं डोकं खराब झालं का, तसं नाही करायचं आपल्याला, असं काहीतरी म्हटलं. तर ही लगेच आपली मम्मा कशी म्हणते, दोत खराब झालं, कशी म्हणते नानू बाय. जेवण वगैरे करून आम्ही खाली आलो, ते म्हणजे याच्यासाठी की आमच्या या मॅडमने ना रोशनच्या फोन असा थोडासा आपटला गेला तिच्या हाताने आणि तिला खूप आज दणकाही बसलाय, खूप ओरडलो पण आम्ही दोघंही तिच्यावर, कारण ती आजकाल थोड्याशा वस्तू फेकायला लागली असंच. तर तिचा फोन थोडासा त्याने असा फेकला आणि तो त्याचा स्क्रीन गार्ड एकदम तुटलं, तर ते हात वगैरे कापायची भीती आहे, म्हणून एकदम अर्जंटली आम्ही पटकन जेवण वगैरे केलं. आणि जेवणामध्ये आज एकदम सिंपल अशी खिचडीचा बेत होता, फक्त खिचडी खाल्ली आहे आणि पाणीपुरी खायची इच्छा आहे, पण मला एकाच ठिकाणची आवडते, जर तिथे अवेलेबल असेल, कारण त्यांची संपून पण खूप लवकर जाते, जर तिथे असेल तर मी तिथली खाणार आता जाता जाता, कारण मला खिचडी फार आवडत नाही, पण रोशनचं त्या खिचडीवर एवढं प्रेम आहे की तो मला अंकित पाणीपुरी खाऊ पण खिचडी पहिले, म्हणलं ठीक आहे बाबा तुझी खिचडी एकदाची होऊन जाऊ दे. आणि आता तो गेलाय, आम्ही दोघे गाडीतच बसलोय आणि ह्या मॅडमच्या काय करामती चालल्या ना तेवढ्या वेळात ते पण मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट ती जागेवर बसत नाही. हा, दाखवू का? हा, काय काय करताय तू? काय करताय इथे? काय करताय तू? काय काय आ कुठे बसवते? आणि तू हे सगळे काच का बरं खोलून ठेवले सगळे? कुठून खोलले तू ते काच? खिडक्या कशा खोलल्या गाडीच्या? इथून खोलल्या ना? हा तेच. तुला ड्रायव्हिंग शिकायची आहे का? मम्माची तर राहून गेली अर्ध्यात शिकता शिकता. आणि माझ्या ड्रायव्हिंग क्लासची तुम्हाला काहीच अपडेट मिळाले नसेल तर मी हार्डली 8 ते 10 दिवस क्लास केला. त्यानंतर अनाची तब्येत खराब झाली आणि मग सकाळी उठून काय माझ्याच्याने जाणं होत नव्हतं, कारण तिला बघायला लागायचं. रात्री तिला उलटी व्हायची, सर्दी खोकला खूप होता, थोडासा तापही होता, त्याला बरेच दिवस झाले आता. पण त्यानंतर मग माझं पण काही कंटिन्यू करता आलं नाही मला, खूप काम हे ते सगळ्या गोष्टी लोड होता, म्हणून मग ते कंटिन्यूच केलं नाही परत. तर हा माझा ड्रायव्हिंग क्लास तो राहिला अर्धा, आता माहित नाही मी तो कंटिन्यू करायला ते पण मला अलाव करतील का की मला परत पूर्ण, पूर्ण लावावा लागेल. पण आता सध्या तरी मला थोडं हेक्टिक होत आहे सगळं काम, मी नवीन पेज पण सुरू केला आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, पण लवकरच मी प्रयत्न करते.
चला नानू उठा.
चला. आणि finally आता 10:45 वाजतात, आम्ही जस्ट बाहेरून आलो. माझा अवतार एकदम असा कसतरी झालाय.
थकलेली आहे मी, झोप आली आहे खूप, पण म्हटलं व्हिडिओ शेवट करण्याच्या आधी तुम्हाला मी आणलेल्या सगळ्या गोष्टी दाखवते की मी काय काय आणलं एक्झिबिशनमधनं. आणि ते आतापर्यंत घरातच नव्हतं, गाडीमध्ये होतं, त्याच्यामुळे मग व्हिडिओच्या शेवटी मी दाखवते आहे. तर एक सुंदर नेकलेस आणलेला आहे मी. तिथे ना प्रचंड महाग असतं, पण ते इतकं सुंदर असतं की मग जर मी घेतलं नाही ना, मग माझं मन त्यातच असतं, अरे यार मी ते घेऊन घ्यायचं होतं. आणि मला ते खूप दिवस पण तसं होतं, मग तशी गोष्ट परत मिळणार नाही, मग मी का नाही घेतलं. मग त्याच्यापेक्षा आज ना मी जास्त विचार न करता ठीक आहे जाताय जाऊ दे पैसे म्हणून मी घेतलं, कारण मग ते माझ्या मनात राहायला नको, अरे मला ते पाहिजे होतं, ते छान होतं असं. खूप सुंदर गळ्यातलं आहे. पहिले मी तुम्हाला इयरिंग्स दाखवते. तर असे त्याच्यावरचे इयरिंग्स आहे आणि पिंक कलरमध्ये आहे थोडंसं. हे गळ्यातलं आहे बघा, एकदम साधं युनिक सिम्पल. I hope तुम्हाला डिझाईन दिसत असेल किंवा परत केव्हा मी घालेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. तर हे असं गळ्यातलं आहे. आणि त्यानंतर ही एक जुती मी घेतली, थोडीशी युनिक वाटली, रोशनला आवडली होती आणि म्हणजे असं ट्रेडिशनलवर वगैरे सुंदर दिसते आणि म्हणून मग ही जुती घेतलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. त्याची प्राईस जी आहे गळ्यातल्याची ती 1600 रुपये होती, त्यांनी एक पण रुपया कमी केला नाही. आणि ही जी आहे ही मला 1400ला सांगितली होती, पण त्यांनी मला 1400ला दिली. आणि यामध्ये इथे ना असं थोडंसं मोती वगैरे असं घुंगरू घुंगरू टाईप असं, म्हणजे ते वाजत नव्हते पण आणखी फॅन्सी किंवा ट्रेडिशनल लुक येण्यासाठी तसे पण होते, पण मला सिम्पलच आवडतं, सो म्हणून मी हे घेतली. तर साडी बघा अशी आहे, पिंक कलर आहे, तुम्हाला माहिती नाही याच्यात कसा कलर दिसत असेल, रेड दिसत असेल मे बी. तर असा पल्लू आहे त्याला आणि अशी ही साडी आहे. तर यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कुठलं जाईल हे मला माझ्या साड्यांच्या कलेक्शनमधनं किंवा सॉरी ब्लाऊजच्या कलेक्शनमधनं बघावं लागेल. असं खालनं आहे. आणि यांनी जे ब्लाऊज दिलं आहे ना ते थोडंसं कॉन्ट्रास्ट रेडमध्ये दिलेलं आहे. तर माझ्याकडे रेड ब्लाऊज खूप सुंदर आहे, तर मी ते याच्यावर ट्राय करून बघेल कसं दिसतं. आणि साडी अशी हेवी आहे, खूप सुंदर कलर आहे आणि एकदम नेसायला खूप सोपी असणार आहे ही. आणि मी तशाच साड्या घेते ज्या मला नेसायला इझी पडेल. तर मे बी दिवाळीला आता माहीत नाही, मी माझा प्लॅन चेंज झाला तर ही पण घालू शकते, किंवा दिवाळीला जरी नाही घातली तर दिवाळीच्या एखाद्या फंक्शनला म्हणजे भाऊबीज वगैरे वगैरेला पण मी घालू शकते. याची प्राईस मला 2700मध्ये मिळाली, 3300ची सांगितली होती पण त्यांच्याकडे 20% डिस्काउंट होतं, तर मला ही मिळालेली आहे 2700ला म्हणजे 2700ला. तर तुम्हाला साडी कशी वाटली आणि गळ्यातलं कसं वाटलं? मला साडीवर गळ्यातलं दाखवते, हे बघा असं काहीसं खूप सुंदर दिसतंय. सो बस मी एवढ्या 2-3च गोष्टी घेऊन आले होते. तर तुम्हाला कसं वाटलं सगळं नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. मला बरेच कॉमेंट्स होत्या की ताई साडीचं कलेक्शन दाखवलं तर ब्लाऊजचं कलेक्शन सुद्धा दाखव, तर म्हटलं तुमच्याशी सुद्धा तो व्हिडिओ शेअर करते माझ्या ब्लाऊज कलेक्शनचा. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला आवडेल की नाही हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.